काय झालं?
उठल्यापासून आपणच काम करा. उठले का नाही काय माहिती आणखी महाराणी. महिना होऊन गेलं लग्नाला तरी ह्यांचं आणखीन जा जाई नाही नवरी पण. कवर करावं आपणच. आपल्याला वैताग आला बाबा. ह्या माणसाला तर झोपेशिवाय काय कळत नाही. उठा की, अ, उठा ना.
हम्म. काय चव लावली डॉक्टर उगाच कलबा घेण्या देण्याचा.
कलबल घेण्या देण्याचा लेकर फिकर कुठं आहे त्याचं आहे का काय?
हम्म.
हा
आज त्याला बाहेर पाय.
असते ना बाहेर दिसणार कुठे सायली संकेत कुठे गेले तर?
आता मी झोपीत आहे, मला दिसते तो तू पाय की जाय बाहेर.
उठत ना जरा, मी कुठे कुठे लक्ष देऊ?
हम्म. कामा धंद्यावरून तू यावानी काम नाहीत आम्हाला.
काम नाही तर नुसतं झोपायचे काम आहे तुम्हाला,
हम्म.
बाकी काय येत नाही तुम्हाला.
हम्म.
उठा लवकर.
ऐका लावला कलमा.
हा लावला काल, उठा पटकीन. ते बघा कुठे गेले तर. झालं ना आता, महिना होऊन गेले ना आता, कवर हिंडायचं आणि फिरायचंय त्यांना.
असते बाहेर जाय पाय. कलमा उगाच लावला घेण्या देण्याचा. हा.
झालं ना आता, महिना होऊन गेले ना लग्नाला.
हाय तर नवीन.
ती पोरगी तर कामाला हात लावी नाही कोणत्याच.
किती वाजलेत?
बघा टाइम आता. तुम्ही तुमच्या भाषा सांगतात का मी माझ्या भाषेत सांगू?
जाय. अगं ते आता नऊ तर नेत असतील बाहेर फिर गेलेले.
नऊ तर नाही तर मग काय काम करायचं नाही का घरामध्ये?
हम्म. करते ना आता, नवीन घ्यावा लागतंय समजून सगळं.
पुन्हा तुम्ही बोलले की तुम्ही मला म्हणतात लय बडबड करते म्हणून.
हम्म. बडबड बडबड उगाच घेणे देणे समजून घ्यावा लागतंय.
हम्म हे माझ्यावरतीच आहे ना, असं तुम्हाला दिसतच नाही दुसरं काही.
समजून घे.
त्यांना दोघांना समजून सांगा, बस झालं हिंडायचं फिरायचं आता. एक महिना होऊन गेले लग्नाला, आता घरादारातलं काम कोण करायचं?
बर बर.
मीच करणार आहे का? लावा ना फोन त्यांना, बघा ना कुठं आहेत तर.
असतील बाहेर, थांब थोडं लावतो फोन त्याला.
रोजच उठलं की चालले त्यांचे नाटक. उठलं की असते न बाहेर, उठलं की असते न बाहेर. लागत का?
हॅलो, कुठे आहे रे? अरे काय काम धंदे आहेत का नाही तुम्हाला? हा, ती कालमा करती घेण्या देण्याचं काय, घरचं आवरायचं नाही काय नाही. कुठे गेलात? हा ये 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 लवकर.
खूप मजा आली आज. हा, ए पप्पा सारखं फोन करत येत, काय करावं यांना काही कळा ना.
हो ना. कोणीच दिसत नाही.
काय थांबलेत घरात दरवाजाने, काय वैताग दिलाय फार, फिरू देत नाही काय नाही. नवीन लग्न झाले, कळत नाही त्यांना काय.
आत्या पण नाही दिसायला.
काय माहिती कुठं गेल्या, बसले असते कुठं.
का हो फोन करते सारखं सारखं परेशान करीत माणसाला, माणूस फिरतं बाहेर काय गडबडी.
अरे कुठं गेलतात काय गेलतात?
काय रे, फिराय फिरायचं टाइम आहे काय सकाळ सकाळ?
आता फिरायचं नाही का? नवीन लग्न झालंय माझं, काय फिरायचं नाही का?
नवीन लग्न कवर तुझं नवीन लग्न चालून द्यायचंय.
पण आता झालंय तर फिरावं लागत आहे ना.
किती दिवस फिरायचंय तुला?
आता नवीन माझं वर्ष होऊ द्या, नंतर करू काम काहीतरी.
म्हणजे तुला वर्षभर फिरायचंय आणि खायचंय काय घरात?
खाता येईन काहीतरी.
मग बाहेरच खाऊन येत जा ना, इथं घरात खात जाऊ नका काही.
आहेत ना कमावला, आहेत ना, आहेत ना पप्पा कमवायला.
कोण आहेत कमवायला? घे बापाचा जीव तू आणि तू फिर संड्या.
हा काय नाही होत.
काय नाही होत?
आता एवढं काय झालं चिडायला?
अगं तुला बी कळत नाही का?
काय फिरायला गेलतो
आलीस काय फिरायला इथं लग्न करून? काय घेऊन आलीस आम्हाला?
शॉपिंग करायची नाही आम्ही, शॉपिंग गिपिंग करायची नाही, कपडे बिपडे काही.
कसली शॉपिंग करायची?
अरे सण सूद असतोय ना शॉपिंगला, कवाय बी असतंय का काय काम धंदे सोडून?
पण आता कपडे नाही, सगळे खरं जुने झाले, त्यामुळे घ्यावं म्हणलं नवीन.
हा
अरे आताच लग्न झाले तुझं, एक महिना झालं,
हा
लागतात कपडे काही आपल्या.
घरात एवढा मोठा खर्च झालाय लग्नाचा, तुला शॉपिंगचं पडलंय.
जमानात निघलाय तसा आता घेतली बायको की निघाली, घेतली बायको की निघाले, काय
मग काय तुम्ही
घरात आहे तर आपण काम धंदे करायला हे
करायचं काय?
तुमच्या टायमाला फिरत नाही, आम्ही फिरायचं नाही का?
गुरु हिंडत आहेत.
तुमच्या टायमाला नव्हतं फिरायचं तसलं काय, आम्ही फिरणार ना.
हम्म.
आम्ही नाही तरी बाबा फिरलो तुमच्या वाणी.
हा
नाही करू मग
तुमचं लय नवीन नवीन चाललंय आता.
खरंय.
आम्ही फिरणार, करताय नंतर काम काय ते.
तू फिरणार आहेस तर बाबा तू तुझं वेगळे रूम करायचं आणि वेगळं राहायचं आणि फिरायचं तिकडं. आमच्या जीवावर फिरायचं नाही.
चालेल, ते करते आणि त्यांना सांगतो ना मी काय ते, पप्पांना सांगतो.
कुणाला सांगतोस? तिकडं काय सांगतोस?
हा
मला सांग.
आता एवढं काय झालंय पण चिडायला लागला?
काय आता
काय झालंय मामा एवढं?
एक महिना झाला तुमचा तमाशा बघते मी.
आज तर गेलो, जितके दिवस झाले लग्न झाले तरी पण आजच गेलो आम्ही.
हा ग रोजच पळतीस ना उठतीस की पळतीस, घरातलं काम धंदा कळत नाही का ग तुला?
गेलोय कधी? आजच गेलो ना, कधी गेलोय ह्याच्या आजवर कधी गेलोय?
कुठं मंदिरालाच गेलो, कुठं शॉपिंगलाच गेलो.
बरं गप्पा जाऊ द्या, थोडा विषय
काय गप्पा? सोडा विषय. बाहेर जायचं आणि बाहेरच खाऊन यायचं, घरात अजिबात खायला भेटणार नाही सांगायला आता.
चालेल,
चालतंय ना? हो बाहेर चल जा, हो बाहेर.
काय हो बाहेर कसं काय काढता तुम्ही हो बाहेर?
कस काय म्हणजे?
म्हणजे
हा तू काय
जाऊ द्या, सकाळी किटकिट नका करू उगाच घेण्या देण्याची.
अ नाही हो, नाही जायचं तुम्ही इकडे या.
जाऊ दे, चालले असं रोज रोज ऐकायचं म्हणल्यावर काय.
कशामुळे जायचंय? नाही नाही कशामुळे?
ते आताच बोलायला लागले बरं का, तिला नीट सांग समजू ना, नाही तर माझी भाषा मी चालू करीन मग तुला सांगायला लागले पुन्हा.
काय वाईट बोलली ती?
कसं काय तुम्ही डायरेक्टली हाकलून देता पण?
ती काय वाईट बोलली?
माझ्या लेकाला बोलायला तुला बोलायचा संबंध आहे का?
नवरा आहे माझा पण.
तुझा नवरा आता चार दिवसात दीड दिवसात तुझा नवरा झाला काय?
ती काय वाईट बोलली तुला?
हा काय बोलली वाईट?
ती काय वाईट बोलली? काय वाईट बोलली ती?
तुला तर वाईटच दिसणारच नाही ना आता काही.
काय वाईट बोलली ती सांगा ना.
हा
अरे जा ना तिच्या कशाला नादाला लागता, जा ना जा ना, पाहा ना आपण आपलं प्लॅन काय धंदा.
घर माझं हिस्सा येणार मी इथं जाणं म्हणजे
हा अरे बाहेर जायचं उगाच काहीतरी करा.
हिस्सा तुला लगेच दिसायला लागला का हिस्सा?
मग घर आहे माझं इथं.
हा
हा? कशाला नादी लागायचे पुन्हा? आला तर आला फिरून पुन्हा नादाला लागायचं.
आणि तुम्ही जर असं बोलले आता कधी मध्ये, आता किती दिवसातून एकदा गेलो फिरायला तर तुमचं चालू झालं लगेच.
हो बाबा गेलास तर मग काय आणलं का काय खायला
मग
जा ना, जा जा
पिलायला?
ही मम्मी बघ कशी ओरडती.
फिर, जा फिर बाहेर जा.
हा जा या जाऊन
कधी गेलो नाही तर गेलो आता लय दिवसांनी गेलो फिरायला, काय तुम्हाला बी कळायला पाहिजे ना.
अरे जा ना मग जा.
जा ना मग कशाला पुन्हा.
तुला कुठं जायचंय त्या बायाला घेऊन तर जा, जा.
नसतं जात मी.
हा
घरात मी हाय आपली मोल करीन काम करायला, झाडून भांडे धुणं तुमच्या करते मी. आणि तुम्ही उठले की जाता बाहेर फिरायला.
मग एका दिवशी केलं म्हणून काय झालं? ती काय करीत नाही का रोज?
करते ना बाबा, लय दिवा लावी ती, तू तर पसरतोस.
काय नाही केलं तिने? काय नाही केलं तिने?
हम्म विचारतोय बायकोलाच, मला नको विचारू.
करते हो मी सगळं.
लय करतेस ना माय दिवा लावायला लागलीस आलीस तर.
लावलाय.
ह्यांना सांगा नीट हा, उघड डोकं खायला लागले सकाळ सकाळ.
जा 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 बाहेर जा, बाहेर जा ना बाहेर तर पहा ना काय काम धंदे पहा ना थोडे आला तर आता लगेच तोंडालाच लागत.
काय नाही खाल्लं डोकं. कुठं जायचं? घर आहे इथं, बाहेर कुठं जायचं? मग आता बसायचं नाही का? आलोय तर लगेच कामाला लागायचं का?
तिला काय काम धंदा दिसा नाही का घरात काय काय पडलं तर करायचं?
मग करीन ना आता, आता आली ती करीन की लगेच ला कामाला लागायचं.
काय करायचं राहिलं होतं सगळं करून गेलते ना.
लय करून गेलतीस.
काय कमी सारखं बडबड करीत असते छोट्या छोट्या गोष्टीवरून.
नाही बाबा, आता कोणालाच काय बोलणार.
आता आता असं करीत मग म्हातारे झालो कसं करणार? सांभाळी का कोणी? हा किर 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 करीत नाही, पण म्हातारे झालो कोण सांभाळन?
तू माझा म्हातारा व्हायचा विचार नको करू.
काढ देऊन का त्यांना सांभाळीन, पण तू आता अशी किरकिर किरकिर करीत.
तुझ्या बापाला सांभाळावं लागन मला म्हातारी झाल्यावर. हम्म, तेच म्हणलं, तुम्हाला सांभाळायचा विषय नको काढू.
तर नीट राहावं जरा काय.
नीट नाही तर काय उधळा मारायला तुमच्यासारख्या.
मग तू बडबड नको करत जाऊ ना. तिला सांगतो मी, ती काही बोलली की मला सांग ना. तू च करते किरकिर किरकिर करीत.
हम्म, तुला सांगायला गेले की तू वळतोस बायकोची कळ लगेच.
अगं तुम्हाला सांग ना, असं एकट्या सांग. तिला काय वाटेल, ती नवीन नवीन आहे.
बरं आहे, नवीन नवीन झालं ना माहिती ना, आता कवर नवीन नवीन राहायचंय.
तिच्यासमोर तिच्यासमोरच बोलत ना तुम्ही. तू जरा समजून घेत ना.
मग काय तिची भीती आली काय मला? हा, तुझं लग्न करून दिलं म्हणून काय तिला भेट बसू काय मी?
भीतीचा विषय नाही तू,
आता असं सारखं सारखं बोलले मी नसते सांभाळत.
तशी गोष्ट नाही, पण जरा समजून.
अगं तुझी सांभाळण्या वाचून कोण नाही राहिलं.
अरे जाऊ दे, चल आपलं तिकडे.
हम्म, तू
किरकिर किरकिर करायला लागले डोक्याला खटखट. तू ये ना जास्त तिला काही बोलत जाऊ नको. ती ना तन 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 करे,
मी कशाचं काय बोलते बरं, त्याच आल्या आल्या किती बडबड बडबड केलं बघितलं नाही का तुम्ही?
तन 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 चालू असतं बिगर कामाचं. माझं डोकं गरम करीत मग दोघं डोक्याला ताप बिगर कामाचा.
असं केलं मी नसते बघत त्यांना.
तो लय तोंड चुर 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 करताय ना, गेले ना ते राग राग आता दोघं बी आहे का नाही? आता काय आपल्याला म्हातारपणी तेच घालणारच ना, थोडं तोंडाला आवरी जाईन थोडं फार.
मी नाही एवढा विचार करीत म्हातारपणाचा.
हम्म हो म्हातारपण
हम्म, आता घटकीचा भरोसा नाही, तुम्ही म्हातारपणापर्यंत चाललात.
अरे सांभाळून घ्यावं लागतंय.
मग हातापाय आणखीन खंबीर आहे तर कमून खायला, कळलं ना? मी कोणाच्या जीवावर बसत नाही.
हम्म हा
हा, तुम्हाला तुम्हाला लय कामाचा कटाळा आहे, तुम्ही बसा त्यांच्या जीवावर. ते मला नका सांगत जाऊ.
अरे बाबा धक धकून घ्यावा लागत आहे एकूण याला. तर आता ते नवीन आहे ना, तुला ल- लगेच तोंड सुटत आहे बाडबाड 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 एखाद्या ह्याच्यावर.
तुम्ही घेत बसा धकून.
हा
दे ना तिला काही बोलत जाऊ नको, मी बोलतो काय ते.
त्यांनी असं केलं मी नसते बघत हा त्यांना.
काय बघू, तू आता काही बोल नको आले.
किती बोलले त्या,
जाऊ दे आता, घे सहन करू. मी बोलल्यावर परत मला म्हणते झाला बायकोचा गुलाम.
त्यांनी बोललेलं जमतं, मी बोललेलंच नाही जमत.
जाऊ दे आता, नवीन नवीन सहन करून घ्यायचं, बघू नंतर काय ते. तिला कळत आहे ना, ती जरा ही गरीब आलिशान. पप्पा तिला होला वगैरे द्या
काय तर मग तेच ना, ते ते पण नाही समजून घेत.
टेन्शन देत. ती काही म्हणली ना मला सांग, बघतो काय करायचं ते. तर काय करू, थोडे दिवस बघू, वाहिलो आपण आपण खाऊ एकटं सेपरेट,
चालतंय, मी पण बघते जमतं कसं.
तसं करू. हा
तुम्ही घ्या दाखवून.
घ्यायचं समजून. आता गेले ते दोघे बी रागत.
जा तुम्ही बी त्यांच्याकडे जा, मी माझी खंबीर एकटी खायला.
राय एकली बस आता, एकली एवढ्या मोठ्या घरात तुला बरं कर मत आहे बाबा.
जा जा तुम्ही बी, येऊ नका इकडे तुम्ही बी.
हा.
हा बघते ना आता लय तणक्याने गेली ना, आता हिला ना सासूपणाचं काय असते ना दाखवते हिला. झालं का खेळून केसाला?
नाही का?
झालं? उरकले का काम सगळे?
हो सगळं उरकलं.
हा दाखवू का तुला काम किती घरात तर?
हो आता केलं ना, आलं ना आलं की बडबड करतात.
चल ना तुला दाखवते ना काम किती पडले, चल ना दाखवते ना काम किती आहेत.
केलं ना पण मी काय
हे कांदे हे जेवढे पाती आल्यात तेवढ्या कापायच्या आणि उन्हा नेऊन वाळू घालायचं.
आता तुम्ही केलं असतं तर काय झालं असतं? मी केलं ना एवढं मोठं
काय झालं असं? तुला काय देवाला पूजा करायला नाही आणलं? चल लवकर कर, कर पटकीन, लवकर कर, लगेच उन्हाला वाळू घाला.
आणि तुम्ही बसणार तसं?
हा कर कर पटकीन.
मी नाही करीत
सासूपणाचा आव दाखवा लागून तुम्हाला. उचल ती चटाई ते उचल, उचल लवकर उचल. हे सगळं मला काय दिसलं नाही पाहिजे, तू उचल उचल सगळं.
आता मी त्यांना सांगत असते बरं का,
बस लवकर, बस लवकर खाली बस पटकीन. त्यांना ह्यांना सांगत असते तो काय जागीरदार झाला काय? सगळं पटकीन
मी फक्त कांदे करणार आहे, बाकीचं करा नाही तर राहू द्या.
कोण करीन?
हा, कोण करेल मला काय करायचं?
आणलं तर आणलं तुला फुकट, आणि पुन्हा माझ्या डोक्यावर बस.
कुणी नव्हते भेटणार तुम्हाला.
हा लय गोड स्वरूपी हिरुनी आहेस तू, बरी तरी आलीस तूच. कोणी नव्हतं भेटणार म्हण तुला.
म्हातारे कर ग बडबड, तुला नंतर बघते मी.
तसली भुनभुन करायची नाहीस.
तुम्हाला बोलले नाही मी, शांत बसा उग.
हा तेच ना.
आला तर आला तिकडं, मग आले हाकलून दिलं, मग कशाला आला तिथं?
काय आलं तर आलं काय तर बापाने बांधले काय घर? माझं आहे घरी आहे, मी येईनच ना. का हुंड्यात घेऊन आलीस घर?
तिकडं तर तुला आत्या सारखं सारखं हुंड्याचं काढू नका बरं का.
हा बोलणारच, फुकट आणलंय तुला.
हो फुकट आणले, उपकार नाही केले मग.
हा तू उपकार केलास इथं येऊन.
आले तर आले,
घे घे, तोंड नको चलो, हात चालव इकडं माझ्या अंगावर यायला लागले. नीट घे इकडून, घे झाडून, चल उठ, नीट घे, घे नीट. उचल ती चटई ते सगळं. चिंध्या चांद्या लोंबत्या ते दिसेना. उठलं की फिरायचं, उठलं की फिरायचं.
तुम्हीच ठेवलंय तसं घर म्हणून लोंबायला लागले चिंध्या.
आणि तुला नीट नाटकं ठेवता येणार काय मग?
आता बडबड करू नका बरं का उगा.
खेर कर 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 का आण ना त्याला बोलून काय करतोय बघते मी.
थांबा मी त्यांनाच नाव सांग.
त्याला लागली सांगायला, त्याला भेते होय, नवऱ्याला भे नाही मी तर त्याला भीन होय.
लय झाले डंगरेस, मी आता यांना सांग कुठं ते. आओ आहो इकडे या, इकडे या.
काय ग, बाहेर तरी जायचं होतं कुठं?
या इकडे आधी, मग नंतर जा बाहेर जायचे.
जातोय कुठं काय काय बोल, काय झालं?
लय वेळ झालं मला बोलल्यात बरं का, सगळे काम करून पण मला ती कांदे बिंदे साफ करायला लावले.
केले का मग?
केले का? काय विचारायला लागलात? केले का? केलेत ना.
तुला मध्ये ओरडू नको, ओरडू नको ना, लोक गोळा करायचे.
ओरडू नको नाही, थांबा आधी. नाही मला का हा करू द्या, आले तर आले, काय घेणं देणं मला.
काय ते शांत बसून बोलू.
मी एक तर माहेराला निघून जाईन, नाही तर मग मला वायली राहायचं. आजच्या आजच निर्णय घ्यायचा काय.
वाहिलं मी काय करू मग, तू निघून गेली तर
मग तुम्ही चला, मग वायला राहायचं, नाही तर मग मी माझ्या माहेराला चालले.
राहू इथं वाहिलं समजून सांगतो तिला, नको ओरडू ग बस.
काय समजून सांगते? किती दिवस झाले हेच चाललंय.
सांगतो जरा समजून घेत जा.
काय समजून घ्यायचंय?
काय करायचं मग अजून सांग.
काय करायचंय तुम्हाला? राहायचंय तुम्ही तर, मी माझ्या माहेराला निघून चालले.
नाही पण जरा समजून घेत जा ना तू पण.
काय नाही समजून घ्यायचं? किती बोलताय ते मारणं व्हायचं ऐकू येत नाही तुम्हाला?
मी सांगतो समजून, सांगतो मी तुला समजून समजून सांगतो म्हणून तिला.
मला माहेराला जायचंय, नाही तर मग वायली राहायचंय.
नाही नाही
काय नाही वायली बिले राहायचं मला, आत्ताच आत्ता वायली राहायचं.
आता नाही, आता नाही, आपण थांब जरा, मला कमवू दे, नंतर बघू काय ते. लगेच व्हायला असतंय का?
तुम्ही नाही ऐकायले, मी माहेराला निघून चालले.
काय करावं आता, ही बायको ऐका ना आणि आई वडील ऐका ना. मी माझं डोकं पर हँग झालंय आता. बायकोचं ऐकलं तर म्हणते ना बायकोचा बायकोचा गुलाम, आणि आई वडिलाचं ऐकलं म्हणलं बायको म्हणेन आई वडिलांचा गुलाम. आता करावंच काय, दोन्ही साईडने उचलंय. बोलतो आईला, बोलतो, सांगतो समजून, आणि हिला समजून सांगायला लागेल, करू म्हणून काहीतरी.
लय झाले आपल्याला नाही सण होती. चालले मी.
कुठं चालली तू?
कुठं चालले म्हणजे माहेराला चालले.
जायचंच आहे का?
हा मग तुम्ही सांभाळा तुमच्या आईबापांना, माझ्या नाही होत ते सांभाळणं.
ऐकत जरा तू थोडंफार माणसाचं. तुला ऐकायचं नाही का माझं?
आतापर्यंत ऐकतच आले मी, आता नाही होत. मग तुम्हाला मग माझं पण नाही का ऐकायचं? मग मग चला मग घर सोडून
ऐकतोय ना मी. चल मग चल. घेतले माझे कपडे भरले? कपडे घेतले का माझे?
गेले तुम्ही.
हा चल घे.
तुमचे नाही घेतले मी, माझेच घेतले होते.
मग मी काय घालू तिथं आलो?
चला ना मग घेते ना.
घे चल. वैताग दिलाय फार नुसता.
चला उठा.
घेतले का?
हो घेतले.
चल.
दरवाजा फिरत राहू दे, मी नसते बंद करीत. जसं सांभाळायचं तसं सांभाळू दे, काय चाटायचं नाही घराला.
तू ऐकत नाही आणि ती ऐकत नाही. खरंच ना तुम्ही ना माझं फार अवघड करून टाकले.
आता गप चला. मला तिथे गेलो बी भनभन नको बरं का तुमची.
म्हणतो नको म्हणून मी काहीच बोलणार नाही. तुला काय करायचंय ना ते कर.
पोरग गेल्यापासून एखादा फोन करीना, काय व्हायना. मायबाप आहेत का जिवंत मेलेत? आ त्याचं आहे का काय ह्याला भान? डोकं बिकं म्हणून दुखायला लागलंय बाई, काय जाम झालंय डोकं. अयो ओ
वा कशी काय पडली हो? अरे उठ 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 उठ, काय झालंय काय झालं, उठ ना. अरे बापरे, डोक्या डोक्याला लागलं काय?
अहो लय डोकं, अहो थांबा ना.
उठ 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 उठ, चक्कर आली काय नाही, लय ताण घेती ना. थांब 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 थांब, पाणी पान. ओ तिला काय चूक पडली का काय? उठ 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 उठ,
अहो लय डोकं जाम झाले माझं.
काय डोकं फोकं फुटलं का काय बाबा? हे पाणी पी धर, पाणी घे.
नको नको पाणी.
पानगाव चल, पानगाव चल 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 चल.
आ
पडशीन आजूक पडशीन, पुन्हा आणशीन उमटा. बस, डोक्याला ताण घेती घेण्या देण्याचा.
आ लय डोकं
ते उशाला घे.
नको, बस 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 एवढंच.
कुठं डोकं फुटलं का काय?
नाही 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 फुटलं. लय डोक्याला मुंग्या यायला तो माझ्या. आ ऐका ना, संकेतला फोन करा बरं.
हम्म आईला काही कुटाणाच होऊन बसला वा. उमदा डोक्याला ताण, बडबड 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 चालूच असती. हॅलो, कुठे आहे? अरे तुझ्या आईची तब्येत बरोबर नाही आहे का? बोलू सुद्धा दे ना.
हॅलो हॅलो, कुठे रे बाळा? हॅलो.
उठाय उठाय, गेली का काय? ए, उठ ना. हॅलो संकेत, ताबडतोब. ए उठ ना, ए उठ ना. हॅलो, यांनी तुला का काय माहित आहे? उठ ना, ए उठ ना, उठ ना.
चल ना. फोन, पप्पांचा फोन आलाय.
नका उचलू, राहू द्या.
अरे काहीतरी काम असेल,
काय काम आहे त्यांचं आता?
बघू ना काय काम आहे. फोन आलाय म्हणल्यावर काहीतरी काम असेल ना.
उचल.
हॅलो, हा बाबा, काय आई वारली? बरं बरं येतो येतो.
काय येतो येतो काय पण खोटं सांगायला लागले ते. कुठं निघलात तुम्ही?
अगं आई वारली म्हणतात, जाऊन तर बघू ना.
काय नाही वारले बिरले, ग बसा, तुम्हाला बोलाय काय नाही.
यायचं का नाही तुला? एवढ्या दिवस राहिलो का नाही मी तुझ्या म्हणण्यानी?
खोटं सांगत असतील हो ते.
अगं ऐकत जा तू पण, हे बाबा खोटं बोलणार आहेत का? लवकर आई गेली वाटतंय माझी.
अहो ते खोटं बोलते, तुम्हाला सांगते मी तर तुम्ही ऐकेनाच पण.
अगं चल, तुला काही सांगू, तुला काय करायचंय, तू चल बरं लवकर लवकर चल.
काय हो तुमचं ते खोटं बोलत असेल, तुम्हाला सांगायले मी तर.
तू ऐकत जरा, चल ना जरा लवकर. ऐकत नाही काय नाही माणसं, तुला म्हणतो तुला नाही जायचं. पळा लवकर, चल लवकर.
काय दुखत होतं असं डंगडी गिलती.
मुस्कड आणीन, तुझ्यामुळे गेली कर.
काय मुस्कान हाणीन मग मला कशाला आणलं?
चल
सोडा मग. जा बरं तुम्ही.
तुझ्या तारपा. काय झालं?